प्रेक्षको नमस्कार. झोपडीत जन्माला आलेला हा 17 वर्षाचा युवक पाठीमागच्या काही दिवसापासून माध्यमांमध्ये खूप चर्चेला आहे. पण त्याच्या अगोदर तो कुणालाच माहीत नव्हता. 17व्या वर्षी परदेशात जाऊन एशियन युथ कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. मूळ बीड जिल्ह्यातील आष्टी येथील असणारा युवक, त्याचे कुटुंब काही वर्षापासून पुण्यातल्या लोहगाव येथे राहतात. त्याचे वडील हे नंदीबैल घेऊन फिरतात आणि घरोघरी जाऊन त्याच्यातून जे मिळेल त्यातून ते उदरनिर्वाह करतात. आई आणि बहीण मात्र सुई, पिना, दाबणं, दोऱ्या हे असलं ठिकठिकाणी जाऊन विकतात आणि त्याच्यातून जो काही रोजगार मिळतो त्याच्यातून त्यांचा उदरनिर्वाह करतात. अशा झोपडीत जन्माला आलेला पैलवान सनी सुभाष फुलमाळी वयाच्या 17व्या वर्षी परदेशात जाऊन एशियन युथ कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून देतो. पण सनी काही दिवस फक्त औपचारिक माहितीमध्येच होता आणि काही तुटपुंज लोकांना माहीत होता. पण जसजशी बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरत गेली तसतसं प्रेक्षको या सनीचं आयुष्यच बदललेलं आहे. कोथरूडचे आमदार आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सनीला खूप चांगली एक भक्कम मदत जाहीर केलेली आहे. एका बाजूला खूप चांगला आहार देऊन मुलांना तयार केलं जातं, तरी सुद्धा त्या मुलांमध्ये पैलवानकीची चुणूक आपल्याला दिसत नाही. आणि एका बाजूला जे आहे ते घरात जे मिळतंय ते खाऊन ही मुलं प्रेक्षक हो भारताला सुवर्ण पदक मिळवून देतात. दुर्दैव या गोष्टीच वाटतं मला कधी कधी. एका बाजूला सोशल मीडियावरती अर्धनग्न होऊन नाचणारी मुलं मुली माहिती असतात आपल्याला, पण भारताला कुस्ती क्षेत्रात वयाच्या 17व्या वर्षी सुवर्ण पदक मिळवून देणारा पैलवान सनी सुभाष फुलमाळी काही दिवस भारतीयांनाच माहीत नव्हता, किंबहुना कमी भारतीयांना माहीत होता. आणि तोही विशेषतः आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील, पण स्थलांतरित झालं त्यांचं कुटुंब आणि पुणे जिल्ह्यातील लोहगाव येथे राहतात. यामधून सगळ्या सांगण्याचा उद्देश एकच आहे, खरं टॅलेंट हे गावगाड्यात आहे, दगडगोट्यात आहे, झोपडीत आहे. हे वयाच्या 17व्या वर्षी पैलवान सनी सुभाष फुलमाळी यांनी हे दाखवून दिलं. आजही ते मित्रांनो पालात झोपडीत राहतात, पण जिद्द, चिकाटी, मेहनत, धाडस, जिगरबाज वृत्ती मात्र व्यक्तीला साता समुद्र पार घेऊन जाते. यामधून तुम्हाला एकच गोष्ट मला सांगायची आहे, सनी जेव्हा एअरपोर्टवरती उतरला तिथून तो बसने आला. प्रेक्षक हो, खरं तर अशा एका खेळाडूचं गाजत वाजत ढोल ताशा आतिषबाजीचं असं एकदम जबरदस्त स्वागत व्हायला पाहिजे. पण घरची आर्थिक स्थिती ठीक नव्हती प्रेक्षक हो. आणि माणूस जर बौद्धिकदृष्ट्या श्रीमंत असेल तर आर्थिकदृष्ट्या कमतरतेवर मात करता येते. झोपडीत जन्माला आलेल्या पैलवान सनी यांनी दाखवून दिलं. 17वे वय आहे प्रेक्षक हो, लक्षात घ्या. एका बाजूला आपण काय करतो आणि एका बाजूला अशी मुलं काय करतात, कुठल्या कुठे भारताचं नाव घेऊन जातात, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. अभिमानाने आपली छाती भरून आली पाहिजे, तसा हा क्षण आहे प्रेक्षक हो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल तर The Highwayच्या दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.